तर नमस्कार मित्रांनो, ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघा, पूर्ण बघा. आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी पण पूर्ण बघा व्हिडिओ, मजा येईल तुम्हाला.
वामन धरला.
आता सध्याच्या पिरियडला जर समध्यात जास्त चर्चा जर बघितली तर चर्चा एकच आहे चालू. बापू, कोणती चर्चा चालू आहे?
हां, पोराली
बाई मला माझी पोरगी नोकरदाराला द्यायची आहे.
हां हां, बराबर आहे.
काय म्हणते तर?
नौका झाला त्या.
माझी पोरगी मला नोकरदाराला द्यायची आहे म्हणू द्या.
हां, मजुरी कामगार दी.
जी बाई 200 रुपये रोजानी, 200 रुपये रोजानी लोकांच्या वावरात कामाला जाती या, ती जर बाई म्हणती या, बाई मला माझी पोरगी मला नोकरदाराला द्यायची या, तर बापू किती अवघड आहे या.
हां. हा, बरं.
रोजाना जाणारी बाई जर म्हणते मला नोकरदाराला पोरगी द्यायची या, बरं झालं बाई तुझ्या बापानं तुला नोकरदाराला दिलं नाही, तू दे तुझी पोरगी नोकरदाराला, इकडं आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या पोराची पेंड घालून ठेवू, दे नोकरदाराला.
वामन
जे म्हणतंय माझी पोरगी नोकरदाराला द्यायची, त्याच्यासाठी एक सांगतो, शेतकऱ्याच्या पोरानं कुठं कमी नाही तर ते काळ्या रानामध्ये, काळ्या रानात ढेकळामध्ये सोनं उगवितंय, सोनं ढेकळात,
डोळे उघडा म्हणून.
डोळे उघडा, ढेकळामध्ये सोनं उगवितंय ढेकळामध्ये. आणि त्याच्या पुढे नोकरीला लागणं काय, चुटकी वाजवून एवढं सोपं आहे नोकरीला लागणं. फक्त त्यानं थोडं डोसकं लावून विचार केला, डोसकं लावून थोडा विचार केला त्यानं, आपण जर समधेच नोकरीला लागू शिकून ऑल नोकरी, ह्या जिकडं बघल तिकडं पोलीसच पोलीस, नदीनं पोलीस, माळावर पोलीस, पोलिसाच्या ठेसा लागायला लागल्यात, तर कुणा कुणाचे कुटाने मिटवायचे हे त्यानं विचार केला.
दारू पुरवठा
कुटाने कुणा कुणाचे मिटवायचे. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, बघल तिकडं मास्तरच मास्तर समजे, नादाडा नाही मास्तर, तळ्याला बी मास्तर, रोडनं बी मास्तर, कुणा कुणाला शिकवायचं सांगा ना, कुणा कुणाला शिकवायचं हे विचार केलाय माझ्या शेतकऱ्याच्या पोरानं. आणि ह्याच्या पुढे जाऊन सांगतो, बघल तिकडं वकीलच वकील, कुणाचे कुटाने कुणा मिटवायचे, बस आपल्याच घरचे कुटाने मिटवीत. मग हे असं होऊ नये, हे अशा धडका होऊ नये, अशा ठेसा लागू नये म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या पोरानं शेती हा पर्याय निवडला या. आणि तुम्ही एका शब्दात सरळ सरळ म्हणताव की बाई माझी पोरगी मला नोकरदाराला द्यायची, शेतकऱ्याला द्यायची नाही. लाज वाटली पाहिजे तुझ्या जीवाला थोडी लाज.
वामन आता कुठं
आणि त्यानं विचार केला, आपण समजेच जर नोकरीला लागू तर इकडं शेती पडक पडणार, शेतात कोण करणार, पडक पडणार शेती. आणि मग काय महिन्याच्या पगारीचे ते कागद दळून खाणार होत का कागद?
तुम्ही ते महिन्याच्या पगारीचे कागद दळून खाऊ नयेत म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या पोरानं डोसकं लावून शेती हा पर्याय निवडलेला शेती.
उत्तम शेती.
हा, मी मान्य करतो नोकरदाराला बापू पोरगी देणं काही चुकीचं नाही, नोकरदाराला दिले असतं लय चांगलं आहे, पण नोकरदाराला पोरगी देणं सोपं नाही.
हां हां. हां.
त्याला पोरगी द्यायची जर म्हणलं तर कमीत कमी 10 ते 20 लाख रुपये कॅश हातात घेऊन, बरोबर आहे.
हां. हां, बराबर आहे.
मग तिथं त्याला कुठं 10 आणि 20 लाख रुपये देता? इकडं शेतकऱ्याच्या पोराला 1 ते 2 लाखामध्ये गुंडाळपट्टी कार्यक्रम खेळ आऊट 2 लाखात. आणि तुम्हाला सांगतो मी, आता शेतकऱ्याच्या सुद्धा घरचं पहिल्यासारखं वातावरण बापू राहिलेलं नाही. तुमच्या काळातलं हरबडी वरबडी धरपडी राहिल्या नाहीत, निवांत कामं चालू आहेत, निवांत.
हां. हां हां, नाही.
आज शेतकऱ्याची सुद्धा मालकीन राणीसारखी जगायला लागली, राणीसारखी राणीसारखी जगायली.
बराबर आहे. हां हां.
या नोकरदाराची बाई उभा करायची आणि शेतकऱ्याची बाई उभा करायची, ओळखू सुद्धा येणार नाहीत शेतकऱ्याची कोणती इथे. इतका शेतकरी आपल्या मालकीनला जपतोय. आणि <clears throat> तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचे घरं बघा तुम्ही, 70 ते 80% शेतकऱ्याचे घरं आरशेशी घरं आहेत, आरशेशी. त्याच्यामध्ये एसी या घरामध्ये ओळखू सुद्धा येणार नाही की शेतकऱ्याचं घर कोणतं आहे आणि नोकरदाराचं घर कोणतं. इतके हायफाय घर आहेत शेतकऱ्याचे. मग शेतकरी कमी कशामध्ये या बापू?
उत्तम काय नाही शेतकरी.
शेतकरी कमी कशामध्ये या? तुम्ही सरळ एका शब्दात म्हणून जाताव की मला शेतकऱ्याला पोरगी द्यायची ना, शेतकरी कमी कशामध्ये या?
उत्तम शेतकरी.
आज साधा साधा शेतकरी जर धरला तर त्याला 3 लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे त्याचं. एकदम साध्या शेतकऱ्याचं 3 लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे. आणि समजा हायफाय जर शेतकरी धरला तर 40, 50, 60 लाख रुपये उत्पन्न आहे. मग शेतकरी कमी कशामध्ये या? मग तुम्ही एका शब्दात म्हणून जाताव शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही. तुमची सोच बदला, तुमचे विचार बदला. आणि तुम्हाला आणि सांगतो, 70 ते 80% शेतकऱ्याकडे बुलट आहेत, बुलट. त्यांच्या बांधावर आज बुलट उभा टाकतात. ते शेतामध्ये जर निघाले तर बुलटवर जातात, बुलटवर. आणि राणीसारखं पाठीमागं बसून आपल्या बायकोला घेऊन जातात राणीसारखं. ही माझ्या शेतकऱ्यात ताकद आहे. आणि सांगतो, शेतामध्ये बापू तुमच्यासारखे आता धावपळी गडबडी राहिल्या नाहीत, एकदम निवांत कामं चालू होती, एकदम निवांत.
हां, नाही नाही. निवांत निवांत.
नोकरदार जर व्हिडिओ बघत असतील तर बाबा तुमची काही चूक नाही, तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहोत. हे आमची देवानं वरून ठोकली, <clears throat> त्याला तुमची काय चूक आहे? आज बघल तिकडं जातीवाद आहे, बघल तिकडं गली गली जातीवाद, जिल्ह्यामध्ये जातीवाद. तिथं थांब.
हर ठिकाणी घराघरात जातीवाद आहे. आपण आपल्या जातीवर कट्टर चाललं पाहिजे, कट्टर कट्टर चाललं पाहिजे. आपली जात आहे शेतकरी जात, तर आपली पोरगी आपण शेतकऱ्याला दिली पाहिजे. इतकं कट्टर जातीवर चाललं पाहिजे. आपली पोरगी आपण नोकरदाराला द्यायची नाही, आपली पोरगी आपण शेतकऱ्याला द्यायची पोरगी. वरी बघा बापू, आपली पोरगी शेतकऱ्याला द्यायची.
हां, तिकडे चालू आहे का? चालू आहे तिकडं.
<clears throat> इतकं कट्टर चालायचं जातीवर.
मोह नाही केली माऊली.
आणि सरळ तुम्ही एका शब्दात म्हणता शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही. अरे आज शेतकरी जागला तर देश जागला या.
हां, बराबर आहे, बराबर आहे.
हा, शेतकरी जागला तर देश जागला.
हां,
तुमची सोच बदला, तुमचे विचार बदला.
शेतकऱ्यापाशी नाही काय वस्तू.
शेतकऱ्यापाशी नाही काय, काय नाही शेतकऱ्यापाशी.
समधी खास वस्तू आहे.
आणि सांगतो, नोकरदाराला तरी 12 घंटे कैद राहावं लागतंय, कैद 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 राहावं लागतंय 12 घंटे. त्याला त्याच्या परिवाराला वेळ देता येत नाही 1 मिनिटं वेळ. त्या ऑफिसमध्ये भानभान भानभान करून घरी येतंय, घरी आल्यानंतर जेवण करून त्याला झोपायचं पडलेलं असतंय. कधी ते लेकरां बाळांना वेळ देणार आहे या. <clears throat> पण माझा शेतकरी त्याच्या मनावरलं काम आहे या. आज करी लागर, उद्या करी लागर, परवा करील. त्याला त्याचा मालक कोणी नाही, त्याचा मालक ते स्वतः मालक आहे स्वतः.
हां, बांध्या नाही.
ऑफिस त्याचं, संस्था त्याची, मालक तोच. आणि दिवसातून 24ला 24 घंटे ते आपल्या परिवाराला वेळ देऊ शकतंय, लेकराला वेळ देऊ शकतंय, बायकोला वेळ देऊ शकतंय. असा शेतकरी राजा या. पूर्ण पूर्ण 24 तास ते आपल्या परिवाराला वेळ देऊ शकतंय या. म्हणून ते शेतकरी राजा दे म्हणा नोकरदाराला आपल्या परिवाराला 24 तास वेळ देऊ शकत नाही वेळ ते. त्यांना जर आपल्या परिवाराला 24 तास वेळ दिला तर ते उपाशी मेला का बापू?
हा हा, बराबर आहे.
त्यांना जर आपल्या परिवाराला 24 तास वेळ दिला तर ते उपाशी मेला. आणि आपला शेतकरी राजा 24 तास आपल्या परिवाराला वेळ देऊन लखपती या लखपती आहे का नाही?
हा हा, बराबर आहे.
पूर्ण परिवार दिवसभर संघ राहून ते लखपती या काम करतोय. हे माझ्या शेतकऱ्याच्या पोरानं थोडं डोसकं लावून विचार केला म्हणून हे शेती पर्याय निवडला. तुम्ही एका शब्दात सरळ सरळ म्हणता माझ्या ह्या शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही, ह्या शेतकऱ्याच्या पोराला पोरगी द्यायची नाही. त्यानं काय पाप केलं या? त्यानं शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेऊन पाप केलंय? हे आपल्या हातामध्ये या. शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला यायचं का नोकरदाराच्या पोटाला जन्माला यायचं? अरे देवानं घातलंय त्याला शेतकऱ्याच्या पोटाच्या जन्माला. त्याच्यात त्या पोराची काय चूक आहे? काय चूक आहे त्याची? त्याच्या हातामध्ये असतं तर ते नोकरदाराच्या पोटाला गेलं असतं. त्याची काय चूक नाही. फक्त तुमचे विचार बदला
मनातले स्वरा.
आणि तुमची सोच बदला.
<clears throat> 200 रुपये रोजानं जाणारी बाई जर म्हणतीये मला माझी पोरगी आपले नोकरदाराला द्यायची आहे, शेतकऱ्याला द्यायची नाही, तू कधी आणि कुठं तुझ्या आयुष्यात कधी तू लाख रुपये बघितलेस का? 1 लाख, तिथं 20 लाख रुपये लावा लागतात नोकरदाराला. कुठून आणणार? आणणार कुठून? विचार बदला. विचार बदलला की समजा व्यवस्थित होऊन जाईल. आणि पोरांनो, आता इथं 2 मिनिटं तुमच्याकडं. आपण बी थोडं लग्न होईपर्यंत बंग 24 तास राहायचं नाही. <coughs> शेतकरी असो अगर नोकरदार असो, 24 तास बंग राहायचं नाही. काही नोकरदार दारू पेत नाहीत अशातला भाग नाही. नोकरदार बी दारू पेत पण त्यांच्याकडं प्रॉपर्टी, त्यांच्याकडं पद असतंय म्हणून त्यांची दारू झाकली जाते बापू.
बराबर.
त्यांच्याकडं पद असतंय, पैसा अमाम असतंय म्हणून त्याची ती दारूची नशा झाकली जाते.
हं. हा.
आपल्यापाशी पद नाही, आपल्यापाशी अमाम प्रॉपर्टी नाही म्हणून आपलं ओपन येतंय, ओपन.
हं.
त्यामुळं पोरांनो बंग 24 तास राहायचं नाही. कधी घेतली नाही घेतली, आपण सोडून आपल्या शेजाऱ्याला सुद्धा कळू नये की आपण पिली आहे म्हणून. तुम्ही बी लय हरामखोर ओळीचे हो. सकाळी 7 वाजले की नाळा ढोशी ढोशी ढोशीत बसणार आणि चौकामध्ये गुंड्या मोकळ्या करून चौकामध्ये राऊंड मारणार असे चौकून, म्हणजे संध्याला बोंब मारून सांगणार आम्ही फलाण्या फलाण्या गावचे पोरं किती पेतोय बघा मी.
मी पेत नाही.
असं जर पिऊन जर दाखवू लागल्यास तू चौकामध्ये, कोण देईल तुला पोरगी रे, कोण देईल तुला पोरगी?
मी सुद्धा पे नाही म्हणा.
त्याच्यासाठी होईल तेवढं दारूला टाळा. दारू पिऊच नका दारू लग्न होईपर्यंत. ज्या दिवशी दारू सोडताल, माऊलीचा शब्द आळंदीच्या, ज्या दिवशी दारू सोडताल तिथून पुढे त्याच पुढच्या वर्षी तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक काम करायचं, आपलं घर शेत शेत घर, कुणा नाव घ्यावं मला फलाण्या फलाण्या गावचं पोरग मध्ये बघ, फलाण्या फलाण्या गावचं पोरग एक नंबर आहे, त्याला पोरगी बिनधास्त टाका देऊन.
हं. बराबर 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 आहे.
बरोबर आहे का नाही?
बराबर.
शेतकऱ्याला पोरगी द्यायला कुणाचा नकार नाही, कुणाचा कुणाचा. फक्त तुम्ही दारू प्यायलात म्हणून पोरी देईनात, दारू प्यायलात म्हणून पोरी देईनात.
हां. बराबर आहे, बराबर आहे.
शेतकऱ्याला पोरगी द्यायला कुणाचा नकार नाही. <clears throat> आता तुम्ही म्हणताल जे दारू पी नाही, जे दारू पी नाही त्याचं कसं लग्न होईना आहे, सांगतो ना ते पण. तुमच्या गावचा तिकडं शिंबॉल लागलेला आहे, शिंबॉल तुमच्या गावचा शिंबॉल लागलेला आहे. कसा? तुम्ही दारू पिऊन बांग चौकात कुठं फिरणार बोंबलत. अशी वयोवृद्ध लोक काय म्हणतात माहिती का?
कुणी जर म्हणलं फलाण्या फलाण्या गावाला पोरगी द्यायची, सरळ हे म्हणतात कशाला द्यायला तिकडं पोरगी, त्या फलाण्या फलाण्या गावचे पोरं समदे बेवडे आहेत, समदे पिदाडे पोरं आहेत म्हणतात.
हां, हो. बरोबर.
त्यांनी एकाचं नाव घेतलं का? नाही घेतलं. त्यांनी फलाण्या फलाण्या गावचे बेवडे आहेत म्हणले, समदे न पेणारे बी आले त्यात, म्हणून न पेणाऱ्या सुद्धा नको ह्या पेणाऱ्या, म्हणून त्याचं सुद्धा लग्न होईना. त्यांना सुद्धा वाटायला लागलंय की फलाण्या फलाण्या गावचे पोरं पूर्णला पूर्ण बेवडे येतं, म्हणून त्याचं लग्न होईनाय. म्हणून भावांनो दारूला टाळा, लग्न होऊन जाईल. आणि एक गोष्ट सांगतो, मला एक सांगा, आता सिरियस मॅटर तुम्हाला सांगतो, बसा 2 मिनिट, 2 मिनिट बसा, सिरियस मॅटर सांगतो 1 मिनिटामध्ये.
मसीमा, हां, मसीमा कोण नाही.
विचार करा, थोडा विचार करा. आपल्या गावामध्ये <clears throat> लोकसंख्या किती या त्यानुसार ठरवा. दरवर्षी आपल्या गावामध्ये जवळजवळ 100 ते 200 पोराचे लग्न व्हावं लागतील. 200 ते 300 पोराचे दरवर्षी 200 ते 300 पोराचं लग्न व्हावं लागेल दरवर्षी.
मग ते कटले.
आपल्या गावात लोकसंख्या किती आहे? 500. दरवर्षी जर 200 लग्न झाले तर ते 1, 2, 3 वर्षामध्ये निघून जातील आणि ही जुनी पिढी निघून गेली, नवथडी आता येईल पुन्हा.
रिव्हॉल्वर झाले आधी.
तर तुमच्या तुमच्या गावातल्या लोकसंख्येनुसार विचार करा की आपल्या गावात दरवर्षी लग्न होतेत किती. जर आपल्या गावात दरवर्षी जर 5 आणि 10 लग्न जर पोराचे होत असतील, 5 आणि 10, तर गंभीर गोष्ट आहे, लबाड बोलत नाही. दरवर्षी जर 5 आणि 10 लग्न जर म्हणलं तर आपल्या गावात पोर आहेत 500. त्या 500 पोराचा नंबर यायला जवळजवळ ते 60-65 वर्षाचं पोरगं होऊन जातं. या 10 जर लग्न दरवर्षी म्हणलं तर त्याचा नंबर यायला शेवटचा त्याचं 60 आणि 65 वर्ष वय होऊन जाईल. आणि त्याच्यासोबत पुन्हा लग्न कोण करणार मला सांगा? त्याच्यासोबत लग्न कोण करणार म्हातारं झाल्यानंतर?
हां, भेडा दिसते. भेळ.
म्हातारं झाल्यानंतर लग्न कोण करील मग? तर आपापल्या गावातल्या लोक जी संख्या आहे त्याच्यानुसार दरवर्षी 200 ते 250 लग्न गावामध्ये व्हावं लागेल. 250 लग्न तवा पूर्ण सुरळीत चलल. आणि जर 5 आणि 10 जर लग्न झाले तर शेवटच्या पोराचा नंबर यायला पाठीमागं त्याचं वय 60 आणि 65 वर्ष होऊन जाईल. विषय संपला. त्याला दाढी वाढवून हिमालयात जाऊन संन्यास घेतल्याशिवाय त्याला त्याच्या पुढे दुसरा पर्यायच नाही कोणता. इकडे शेतात मन लागना कामाला, लग्न होईना म्हणून, वय झालं 66, मग हातभर दाढी वाढवायची, भगवे कपडे घालायचे, एक दंडक काठी हातात घ्यायची, थेट हिमालयात जाऊन संन्यास घ्यायचा, त्याशिवाय पर्याय नाही.
आणि समद्यात मोठा पर्याय दारू सोडणे, दारूला हात न लावणे, व्यसनमुक्त होणे आणि आपलं घर, शेत, शेत घर ह्याचं त्याला करायचं नाही, त्याचे त्याला करायचं नाही, कुणाची लावालावी करायची नाही, कुणाची काडी करायची नाही, कुणाच्या आदात नाही जायचं, कुणाच्या मधात जायचं नाही, कोण्या भानगडीत पडायचं नाही. कुठंही नाव निघालं तर चांगलं म्हणून नाव निघाव, बस लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुमचं नाव जर कुठं खराब झालं असेल तर लग्नाला तुमच्या लग्न कुठंही तुम्हाला पोरगी द्यायला कुणीही तयार होणार नाही. बास, आज व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.